सादर करत आहोत.
नाटकाचे नाव आहे
स्वच्छ भारत सुंदर भारत,
स्वच्छ भारत सुंदर भारत.
लक्ष्मी, अगं लक्ष्मी.
काय हो?
आपल्या तुला किती आवाज दिले?
अहो, मी भाकरी थापत होते. काय बोला.
आपल्या राधासाठी एक स्थळ आलंय. मुलाला कशाचाच व्यसन नाही, कपड्याची दुकान आहे, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, बिडी पित नाही, दारू पित नाही. 4 एकर जमीन आहे.
एखादी एकर कमी असली पण चालेल, पण मुलाला कशातच व्यसन नको.
बर बर, काय किराणा बिराणा आणायचं का?
नको, घरात सगळे आहे.
बर बर, मी जातो शेतात.
मी थापते भाकरी.
पाहुणे येणार होते, आणखीन कसे नाही आले? पाहुणे येणार होते, आणखीन कसे नाही आले?
टिंग टॉंग.
किचक.
राम राम.
राम राम, बसा. लक्ष्मी, पाहुण्यासाठी पाणी घेऊन ये. काय पाऊस पाणी आहे का?
हो.
पाऊस पाणी कस काय?
छान आहे.
कस का झाला प्रवास?
छान झाला. मुलीला बोलवा की.
अगं लक्ष्मी, राधाला घेऊन ये.
राधा, पाहुण्यांचे दर्शन घे.
आयुष्यमान भव.
आयुष्यमान भव. आयुष्यमान भव.
आयुष्यमान भव. बा, नाव काय तुझं?
राधा.
शिक्षण किती आहे?
12वी पास आहे.
मुलीला स्वयंपाक येतो का?
हो, मुलीला स्वयंपाक येतो, मुलीला घरातले धुणे भांडे येते, मुलीला पार्लरचा क्लास आहे, मुलीला कॅम्प्युटरचा क्लास आहे, मुलीला घरातले सगळे काम येते.
हो का? आमच्या इथे स्वयंपाक करताना मुलीच्या डोक्यावर पदर टाकावा. आमच्या इथे स्वयंपाक करताना पदर घ्यावा लागतोय.
थांबा थांबा, मला काहीतरी विचार.
आदू बाळा, तुला काही विचारायचं का रे?
मला काही नाही विचारायचं.
अरे, नंतर बोलायला भेटणार नाही.
हो, चालेल मला. आम्हाला मुलगी पसंत.
थांबा थांबा, मला काहीतरी विचारायचंय.
विचारा ना मग.
तुमच्याकडे शौचालय आहे का?
आमच्याकडे शौचालय नाहीये.
मग तुम्ही याला कुठे जाता?
आम्ही त्याला शेतात जातो.
आमची मुलगी तुमच्याकडे दिली, आमची मुलगी कुठे जाईल?
ती पण आमच्यासारखी शेतात जाईल.
घरात स्वयंपाक करताना डोक्यावरला पदर खाली पडलेला चालत नाही आणि तुम्ही आमची मुलगी उघड्यावर नेता.
तेवढेच तर काय, आम्ही नाही जात का मग?
आम्हाला ही सोयरीक मान्य नाही. चला रे. काय झालं आई?
सोयरीक पडली.
कशामुळे?
अगं, आपल्याकडे शौचालय नसल्यामुळे. पण मुलगी खूप सुंदर होती आणि स्वयंपाकात बी हुशार होती.
बर बर. काय झालं दादा?
आपली सोयरीक मोलडी डी डी डी.
कशामुळे?
आपल्याकडे शौचालय नसल्यामुळे.
अरे म्हणा. गोरी गोरी फुलासारखी छान. दादा मला एक वहिनी आण, वहिनीला आणायला शौचाली दारी, वहिनीला आणायला शौचाली दारी. आता तरी विचार कर दादा तू भारी, आता तरी विचार कर दादा तू भारी. आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध, आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध. दादा मला एक वहिनी आण. अरे दादा, अरे दादा, शौचालय बांधण्यासाठी सरकार आपल्याला अनुदान देते.
बरं बरं, मी अव्वल शौचालय बांधतो, मगच लग्न करतो.
इकडं इकडं सर, याला सांगा ना. सोड तुम्हाला.
राम राम मंडळी, आम्ही शौचालय बांधले, तुम्ही पण शौचालय बांधा. आई बहिणीची इज्जत वाचवा. धन्यवाद.